नमस्ते, एम जी किचनमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. तर आज मी दम आलू बनवते आणि दम आलू बनवायला मी असे छोटे छोटे बटाटे घेतलेले आहेत. तर असेच छोटे छोटे बटाटे घ्यायचे. जर आपल्याकडे छोटे बटाटे नसेल तर आपण मोठे पण घेऊ शकतो. मी स्वच्छ धुवून काढलेले आहे त्याला आणि ह्याची आता सालं काढून घ्यायची आहे. मी ह्याची सालं काढून घेते आता. दम आलूसाठी हा मसाला घेतलेला आहे. दोन कांदे घेतलेले आहेत, दोन छोटे टोमॅटो घेतलेले आहेत, पाच पाच लसणीच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, छोटंसं एवढं आळं घेतलेलं आहे, सात आठ ते काजू घेतलेले आहे. हे आपल्याला सगळं शिजवून घ्यायचं आहे. तर कांदा मी हे बघा गॅसवरती पाणी ठेवलेलं आहे आणि कांदा शिजायला टाकते, टोमॅटो टाकते, आळं टाकते, लसूण आणि काजू शिजवून घेऊया मसाला. मसाला आपला बघा चांगला शिजलेला आहे. गॅस मी बंद करते आणि थंड करून आपल्याला मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. हे बघा बटाटे आपण सोलून घेतलेले आहेत. ह्याला जरा टोचा मारून घेऊया अशा. गॅसवरती मी कढई ठेवलेली आहे आणि तेल टाकून घेऊया. तेल गरम झाले आणि बटाटे आपण फ्राय करून घेऊया. बटाटे आपले चांगले फ्राय करून झालेले आहेत. असेच बटाट्यांना टोचे मारायचे आणि फ्राय करायचे, म्हणजे मसाला आतमध्ये जातो आणि बटाटे खायला छान लागतात एकदम. मी आता काढून घेते. ह्याच कढईमध्ये आपण खडे मसाले टाकूया. तेजपत्ता, मोठी विलायची, दालचीन आणि दोन छोटी विलायची, थोडंसं जिरं टाकते. वाटलेला आपण मसाला टाकूया. मसाला चांगला फ्राय करून घेऊया.
हे मी मसाले घेतले, किचन किंग मसाला, हळद, लाल तिखट मसाला आणि मीठ. मसाले टाकून घेऊया. तीन ते चार चमचा मी दही घेतलेलं आहे, दही टाकूया. मस्त हलवून घेऊया असं. तेल सुटेपर्यंत मसाला परतवून घेऊया. मसाला उडू नये म्हणून झाकण ठेवूया आता. झाकण काढून बघूया, हलवून बघूया मसाला. मसाला चांगला शिजून झालेला आहे आपला. बटाटे टाकून घेऊया आपण, हलवून घेऊया. गरम पाणी टाकूया याच्यात. दहा मिनिटाला शिजू देऊया आपण मीडियम गॅसवरती. झाकण काढून बघूया. आपली भाजी झालेली आहे मस्त एकदम. दोन वेळा मी झाकण काढून हलवून घेतलेली. दहा मिनटं झालेली आहेत, मस्त झाली भाजी शिजून. गॅस बंद करते मी, काढून घेते. दम आलू आपला तयार झालेला आहे, खूप छान लागतो, करून बघा. रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.